लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती भारतीय दलित महासंघ व अण्णाभाऊ साठे युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमानाने मोठ्या उत्साहात संपन्न. आज दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृह मंडळ वैराग येथे जयंतीचे आयोजन भारतीय दलित महासंघ व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवा मंच यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे, उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, माजी जिल्हा परिषद सदस्य मकरंद निंबाळकर, ज्येष्ठ दलित नेते भारत ठोंबरे, दिलीप जाधव यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी भारतीय दलित महासंघाचे तालुका अध्यक्ष मल्हारी ठोंबरे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी इयत्ता 10वीमध्ये मागासवर्गीयमध्ये प्रथम क्रमांक आलेला शिवांश मल्हारी ठोंबरे यांचा दलित मित्र प्रशांत भालशंकर यांनी फकीरा ही कादंबरी भेट म्हणून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे, वैराग नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, माजी जिल्हा परिषद सदस्य मकरंद निंबाळकर, ज्येष्ठ दलित नेते भारत ठोंबरे, दिलीप जाधव, माजी ग्रामपंचायत सदस्य अरुण सावंत, वैराग पोलीस स्टेशनचे गोपनीय विभागाचे किसन कोलते, पोलीस कॉन्स्टेबल गवळी आप्पा, नगरसेवक श्रीशैल भालशंकर, नगरसेवक शाहूराजे निंबाळकर, नगरसेवक अतुल मोहिते, नाना धायगुडे, दलित मित्र प्रशांत भालशंकर, भारतीय दलित महासंघाचे बार्शी तालुका अध्यक्ष मल्हारी ठोंबरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंतीचे अध्यक्ष मनोज वाघमारे, अमोल वाघमारे, विजय वाघमारे इत्यादी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन संयोजन अजय काळे, रमेश शिंदे, आतिश कांबळे, नागोदास ठोंबरे, सचिन ठोंबरे, रोहित क्षीरसागर, दशरथ डोलारे, नंदू सोनवणे यांनी केले होते. तसेच यावेळी खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत भालशंकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन आतिश कांबळे यांनी मानले. Bureau report, PK News, Vairag.